धनराज घोरपडे आसू. सातला सुहास अर्जुन सदाशिवनगर. आठला जानवार प्रसन्न पलन दत्ता मोडे. नवला अण्णा पवार नंदू पवार भिवंडी आणि दहाला इम्रान पटेल वाघेरी. हा गट क्रमांक या मैदानातला सत्तावीस सुटतोय. सोडा गाड्या सोडा. एक नंबर तासात नाही येणार. एक नंबर तासात नाही येणार. हरण दाखवणार या मागे या. सत्तावीस वेळा
कैलासवासी नवनाथ काले यांचा बावडे आणि बलमा पाहिला, त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम.
सुटला. सत्तावीस सुटला. माळशिरसकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातला सत्तावीस पळतोय आणि सत्तावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळते, ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबरचा मान भटकला होता, असा मथुर आणि सर्जा पळतोय. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे विठ्ठल ड्रायव्हर फुटकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वरचा. मागल्या गाड्यावर लक्ष द्या, मागल्या गाड्यावर लक्ष द्या. आनंद क्षणाचा.
अंतर बघितलं.
गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल. सत्तावीस चा निकाल. क्रमांक पाच वर धावलेली गाडी विश्वजित गाडगे, समीर भैया अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय. गाडी मालकाचा विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आलेली कल्याण यांचा मथुर पाहिला आणि डावीला पाहिला कुमारी अंकुरान अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडीकरांचा हिंदकेसरी सर्जा पाहिला. सर्जा आणि मथुरची सुंदर गाडी पळाली विठ्ठल नायना बुधकराने.
गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता.